कंठी कृष्णमणी नाही अशुभ ते वाणी। हो का नर अथवा नारी रांडतया नावे खरी। नाही हाती दान शूरपणाचे कंकण। वाळियेली संती केली बोडीने फजिती। तुका म्हणे ताळा नाही त्याची अवकळा। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज नामस्मरण न करणाऱ्या नास्तिक भक्ताबद्दल अभंगात म्हणतात की, ज्याच्या कंठातून कृष्णनाम येत नाही ती वाणी कितीही गोड असली तरी अशुभच आहे. कारण मनुष्य कितीही गोड बोलत असला तरीही नामस्मरणाने त्याचा आत्मा शुद्ध राहतो. जो नामस्मरण करत नाही अशी व्यक्ती स्त्री असो वा पुरुष परमार्थ मार्गात अमंगळच मानले जातात. जे हात दान देण्यास पुढे येत नाहीत अशा नास्तिक मनुष्यास संत जवळ करत नाहीत. मनुष्य कसा जरी असला तरी तो दानधर्म करत असेल तर ते पुण्य त्याच्या कामी येते. पण जो दानधर्म करत नाही त्याला संत मंडळी कडक शब्दात सुनावितात, त्याची चांगली फजिती करतात. तुकाराम महाराज म्हणतात, ज्याच्या आचरणामध्ये ताळमेळ नाही, जो ना नामस्मरण करतो ना दानधर्म करतो, त्याची नेहमीच फजिती होत असते व त्याला अवकळा प्राप्त होते. रामकृष्ण हरी.